आपल्यासोबत आहे ऑल इंडिया आदिवासीचे चेअरमॅन शिवाजीराव मोघे. आपण माजी मंत्री पण राहिलेले आहात.
जी.
सर, आमच्याकडनं जाणून घेऊन नेमकं आपण हे यवतमाळ मतदारसंघबद्दल आपण जर विचार केला तर कशा प्रकारची इथे परिस्थिती?
यवतमाळ जिल्ह्यामध्ये 7 विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याला शिवसेनेला एखादा जाऊ शकते, राष्ट्रवादीला एखादा पुसदचा जाईल, बाकी बहुतेक 5ही हे इंदिरा काँग्रेसला मिळू शकतात. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या वेळा 7 पैकी 7ही विधानसभा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीच्या येतील.
सर, आणखीन आम्ही तुमच्याकडून हे जाणून घेऊ की हे जे आता महायुती सरकारने जी योजना राबविलेली आहे, लोककल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अशा बरेचसे शेतकऱ्यांसाठी पण त्यांनी योजना राबविलेली आहे, तर त्याचे किती इम्पॅक्ट पडू शकतो त्याबद्दल सांगा.
हो. नाही, त्यांचा उद्देश जो आहे ना तो शुद्ध नाही. तर त्यांच्या हातात गव्हर्नमेंट होतं, एक वर्षापूर्वी लागू केलं असतं ना, ते जे लाडली बहिणा म्हणतात त्या बहिणाला फायदा मिळाला असता ना, त्याने न करता निव्वळ राजकारणासाठी केलेलं आहे. आणि म्हणून ते त्याचा उद्देश जे आहे ते त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना न्याय द्यायचा किंवा त्याला देण्याचा विषय नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जो पीडित जो आहे तो शेतकरी आहे किंवा शेतमजूर आहे, याच्यासाठी त्यांनी अशी काही योजना राबवली नाही. तर आता आमचं इलेक्शन मॅनिफेस्टो येईल, त्याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी जसं आम्ही कर्नाटकमध्ये केल्या, बाकी राज्यामध्ये केल्या आणि ते त्याची अंमलबजावणी केली. आता तर तेलंगणामध्ये जे कर्जमाफीचे आहे 15 ऑगस्टला तर ते पूर्ण जे जाहीर करणार अशी माझी माहिती आहे.
नाही, काँग्रेसने जसं महालक्ष्मी योजना मार्फत लोकांना दिलासा दिला, तर आता पुढे पण महाविकास आघाडीतर्फे पण काही योजना राबवणार का आपण?
हां. हो, जसं ऑल इंडिया लेवलला 25 गॅरंटी जे होत्या ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या, आता ते हे राज्याचं असल्यामुळे राज्याचं इलेक्शन मॅनिफेस्टो राहणार आहे आणि तो खूप चांगला राहील असं मला वाटते. हे शेतकऱ्याच्या बाबतीत म्हणजे अर्धवट आहे. यांनी जेवढी राज्यात गारपीट झाली, माझ्या माहितीवर कुठेही गारपीटग्रस्तांना त्यांना दिलं नाही. पूर्वी आमच्या काळात गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात अनुदान देत होतो. त्याच्यानंतर खर्डीची योजना होती आमची, त्याच्यानंतर लाल्याची योजना म्हणजे कापूस लाल्या पडल्यावर नुकसान होते ते देत होतो. आता हे सध्या काही दिवस त्यांनी बंदच केलं आहे. तर खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात जे मदत शेतकऱ्याला यापूर्वी झालेली आहे किंवा कर्जमाफीसुद्धा आमच्या काळात सुरू झाली होती. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीनं आपण पाहिलं आहे की ज्यावेळेला मनमोहन सिंह पंतप्रधान होते, श्रीमती सोनिया गांधीच्या आग्रहावरून या देशामध्ये पहिल्यांदा कर्जमाफी करण्याचं काम त्यावेळेला 72,000 कोटी ते काँग्रेसने केलेलं आहे. तर हे महाविकास आघाडी हा महत्त्वाचा भाग घटक जो आहे तो काँग्रेस आहे. त्याच्यामुळे एक चांगला योजना महाविकास आघाडी करेल आणि त्याची अंमलबजावणी नुसते करत नाही, हे तर काय म्हणते, 15 लाख अकाउंटला तिथे कुठे दिले त्यांनी? आम्ही जे जे बोललो ते करून दाखवलं, असं काँग्रेसची गॅरंटी आहे. आता काँग्रेस कशी आहे? काँग्रेस ही मासेसची पार्टी आहे. असं गाव नाही जिथं काँग्रेसचा कार्यकर्ता नाही असं म्हणतात. देशभरामध्ये इतकं त्याची पॉप्युलरिटी आहे. आणि म्हणून आपण पाहतो आहे की यावेळेला आम्ही 17 सीटं लढल्या, 17मध्ये 14 निवडून आल्या. तर विचार करा, पार्लिमेंटच्या जिथं मोदी साहेबांनी 17, मोदी साहेबाचं नाव होतं माननीय पंतप्रधानाचं की जिथे गेले तिथं ते निवडून येतात, पण 17 सभा त्यांनी घेतल्या, त्याच्यापैकी 14 पडले. हे त्यांचा रेकॉर्ड अतिशय खराब आहे. म्हणून मला तर वाटते की यावेळेला माननीय पंतप्रधान या राज्याला तारखा देणार नाही किंवा इथले BJPचं महायुतीचं हे आहे आघाडी जी आहे ती माननीय पंतप्रधानाला बोलावणारच नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेवटी कन्क्लुजनला येतो, प्रत्येकाचा आग्रह असते ना, ही सीट मला गेली पाहिजे. तसं काय 70%मध्ये काय प्रॉब्लेम नसते, राहायला 30%मध्ये, त्याच्यामध्ये आपण बसून बोलून मग फायनल करत असतो. आणि ते आपण 48 सीटामध्ये आपण पाहिलं की ते चांगला पण राबवला आहे.
आता विदर्भाचे आपण प्रमुख आहात, आपली जबाबदारी पण पुष्कळ वाढलेली आहे. तर यवतमाळ आहे, आर्णी आहे, हे या जे क्षेत्राचे आहे, तर आपल्याला किती उमेद वाटत आहे की किती निवडून येऊ शकतात?
बघा, मी विदर्भाचा आहे, मग कार्यकर्ता आहे विदर्भाचा, परंतु आपल्याला सांगू इच्छितो की 1978ला आणि 80ला जी विदर्भात लाट होती, 1978ला जे गव्हर्नमेंट फॉर्म झालं, दादा मुख्यमंत्री झाले होते, तर ते फक्त विदर्भाच्या भरोशावर, कारण त्यावेळेला 66 सीटा होत्या, 49 सीटा निवडून आल्या होत्या त्यावेळेला. आता तशीच लाट ही, मी त्या राहुलजीने म्हटलं होतं, आपली जस्ट नागपूरची 5 असं हे झालं, त्या निवडणुका झाल्या होत्या, मी म्हटलं 78ची लाट विदर्भात आहे आणि ती खरी झाली. म्हणजे जवळजवळ 10पैकी 7 सीटा निवडून आल्या. गडकरी साहेबांची तर आपण अपेक्षा नव्हती की, पण त्या अशा सीटा धरून 3च गेल्या, 7 सीटा विदर्भात निवडून आल्या. तशीच लाट आता 61 सीट आहे विदर्भामध्ये, 61 सीट आहे आणि महाविकास आघाडीची पूर्ण तयारी आहे. लोकांमध्ये एक प्रकारचा खूप आनंद आहे, उत्साह आहे. मला असं वाटतं की या 61 पैकी कमीत कमी 49-50 सीटा तरी येतील असा मला विश्वास आहे. आमची तर एकच सीट आली होती आणि राष्ट्रवादीच्या तर आपल्या शिवसेनेच्या तर 18 सीटा आल्या होत्या, पण त्यांची पार्टी स्प्लिट झाली, मग सगळे समुपचाराने केलं. आपण 17 सीट घेतल्या, शिवसेनेने 21 घेतल्या, राष्ट्रवादीने 10 घेतल्या. त्याच्यातून चांगला राष्ट्रवादी चांगला प्रभाव, सगळ्याच चांगला परफॉर्म झाला. ते आता सगळा अनुभव करता काही चुका कमी जास्त असतील त्या सगळ्या दुरुस्त करून महाविकास आघाडीचं थम्पिंग, मी तर म्हणतो 200 प्लस न देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये 200 प्लस जागा ह्या विधानसभेच्या निवडून येतील 2024 ऑक्टोबर नोव्हेंबरला, आणि एक चांगलं गव्हर्नमेंट या महाराष्ट्राला मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. जे सरकार झालं म्हणजे महाराष्ट्राला बदनाम करणारं, की कधी असं घडलं नाही. दोन चार लोक फुटले असं मी सांगू शकतो, पण एका महिन्यात, 2 महिन्यामध्ये मान्य शिवसेना फुटली, त्याच्या मुख्यमंत्र्याला त्यांनी काढून टाकलं आणि त्याचे 39 लोक, 39-40 लोक फोडले त्यांनी. आमदार सिटिंग ज्या पक्षावर मिळाले ते दुसरे काढले. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीला तेच फोडले. अजितदादा एवढे आरोप करून पंतप्रधानांनी आरोप केले, दुसरे कोणी केले नाही. आणि त्याच पंतप्रधानांनी त्याला सिग्नल दिलं आणि फायनान्स मिनिस्ट्री दिली. हे लोकाला खूप आवडलं नाही. या लोकाला खूप खूप तीव्र आहे की हे तुम्ही राजकारण करा, परंतु इतक्या खालच्या लेवलला जाऊ नका की आम्ही तुम्हाला ज्या भरोशावर निवडून दिलं तुम्ही पार्ट्या तोडाल आणि आपापले व्यवहार कराल. आणि ते करता म्हणजे का करतात हे सुद्धा लोकांच्या लक्षात आल्यामुळे ते एक लोकांमध्ये चीड आहे की शरद पवारसारखा ज्याने एवढी पार्टी स्टँड ठेवली आणि तेवढा वय असताना तुम्ही त्याला सोडून जाता आणि त्याला पाठबळ कोणी दिलं? बीजेपीने दिलं. सेम केस विथ शिवसेना आहे. शिवसेना मुख्यमंत्री म्हणजे इतकं चांगलं काम म्हणजे त्या कोविडमध्ये उद्धव साहेबांनी केलं, तर त्यांच्या.